shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शयन करतात आणि या चार महिन्याला चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी सर्वजण व्रत करत असतात. आषाढी एकादशीला व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणून लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करतात. एकादशीच्या दिवशी केलेले जप, तप, सेवा यांचं पुण्य आपल्याला कितीतरी हजार पटीने मिळत असते आणि यामुळेच आपण सर्व पापातून मुक्त होत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात, ज्या काही सेवा केल्या जातात तर त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख समृद्धी नांदू लागेल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा आंब्याच्या पानांचा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला आवडता रंग आहे आणि पिवळा रंग हा विष्णूंचा आवडता रंग आहे. त्यामुळे या दोनपैकी कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. यापैकी काहीच नसेल तर मग तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्ती तुम्हाला विधिवत पूजा करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तुळशीपत्र, पिवळे फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. जर आपण हा उपाय करण्यापूर्वी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतले तर आपण जो काही उपाय करतो त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे आषाढी एकादशीला. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे तर पहा, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, मतभेद होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे मार्ग सर्व बंद झालेले असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, घरामध्ये काही दोष आहे, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, यामुळे आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, घरात पैसा येत नसेल, सतत इतरांकडून तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न आणि कष्ट करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर यासारख्या सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ते म्हणजे पावसाचं पाणी. सगळीकडे पाऊस पडत आहे, त्यामुळे तुम्हाला एक ग्लास भरून पावसाचं पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही एक तांब्या भरून देखील हे पाणी घेऊ शकता. एवढं नाही भेटलं तर अगदी एक ग्लास भरून तुम्ही पाणी घेतलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि चिमूटभर हळद तुम्हाला त्या पावसाच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. सोबतच तुम्हाला दोन अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला आंब्याच्या झाडापाशी जायचं आहे. पहा, प्रत्येकाच्या घरी आंब्याचं झाड हे असतंच, त्यामुळे तुम्ही सहज हा उपाय करू शकता. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आंब्याची पानं ही आपण पूजेमध्ये वापरत असतो. जर पूजेमध्ये आंब्याची पानं नसेल तर ती पूजा देखील अपूर्ण मानली जाते. आंब्याच्या झाडामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट करण्याची ताकद या झाडामध्ये असते. आंब्याच्या झाडाच्या मुळांपासून तर पानांपर्यंत पूजा केली जाते. आंब्याचं पान असेल, फळ असेल, मूळ असेल किंवा आंब्याचं खोड असेल तर या सर्व वस्तू धार्मिक विधींमध्ये आवर्जून वापरल्या जातात आणि या वृक्षामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणून आषाढी एकादशीला आपण या झाडाची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आता या सर्व वस्तू तुम्हाला आंब्याच्या झाडापाशी घेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दोन अगरबत्ती लावायच्या आहेत. यानंतर हे जल जे आहे तर ते तुम्हाला झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे.
जल अर्पण केल्यानंतर या झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. सात प्रदक्षिणा करत असताना तुमची नजर या झाडाच्या खोडापाशी, म्हणजे जिथे तुम्ही जल अर्पण केलेलं आहे, पावसाचं पाणी, किंवा जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे तर तिथे असावी. अशा पद्धतीने तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर तुमचा उजवा हात या झाडाच्या खोडाला लावायचा आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. ही तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला आंब्याची सात पानं घ्यायची आहेत. ही सात पानं जर खाली गळून पडलेली असेल तर तीच तुम्हाला घ्यायची आहेत, नसेल तर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे. ही पानं तुम्ही कशासाठी नेत आहे तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, क्षमा याचना करायची आहेत आणि यानंतर ही सात पानं तुम्हाला तोडायची आहेत. यानंतर तुम्हाला ही सात पानं घरी घेऊन यायची आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहेत. एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही सात आंब्याची पानं बांधायची आहेत. यानंतर तुम्हाला याचं एक तोरण बनवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचं आहे. हे तोरण आषाढी एकादशीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करते. तसेच आंब्याची पानं ही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जातात. हे तोरण लावल्याने आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती किंवा अलक्ष्मी, नकारात्मक ऊर्जा, इडापिडा ही संपूर्णपणे नष्ट होते. तर पहा, पावसाचं पाणी जे असतं तर ते गंगेच्या पाण्यासमान मानलं जातं. हे पाणी अतिशय पवित्र असतं, कारण पावसाचं पाणी जे आहे तर ते सर्व पवित्र नद्यांमध्ये पडत असतं आणि त्याचंच बाष्पीभवन होऊन पाऊस हा पडत असतो आणि म्हणून हे पाणी गंगेच्या पाण्यासमान मानलं जातं. हे पाणी इतकं पवित्र मानलं जातं की बरेच जण पहिला पाऊस झाल्यानंतर पावसाचं पाणी साठवून ते एका कलशामध्ये भरून आपल्या देवघरामध्ये ठेवतात आणि त्या पाण्याची पूजा करतात. इतकं महत्त्व या पावसाच्या पाण्याला दिले जाते. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी दोन आंब्याची पानं घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून आणि पुसून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला लाल चंदनाने किंवा लाल कुंकवाने त्या पानावर ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्या कुंकवाचा किंवा चंदनाचा गंध तयार करायचा आणि यानंतर त्या गंधाने त्या पानावर तुम्हाला काडीच्या साह्याने हा मंत्र लिहायचा आहे. यानंतर ही दोन पाने तुम्हाला एक पान माता लक्ष्मीसमोर आणि एक पान हे भगवान विष्णूंसमोर ठेवायचं आहे आणि दोन्ही हात जोडून त्यांचं नामस्मरण करून तुमची जी काही अडलेली कामे आहेत तर ती पूर्ण होण्यासाठी, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट ही बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल आणि या भांडणाचा वाईट परिणाम हा कुटुंबामध्ये इतर सदस्यांवरती होत असेल तर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी एका भांड्यामध्ये मातीच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडंसं पावसाचं पाणी घ्यायचं आहे किंवा गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही दोन आंब्याची पानं घालून तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. दररोज तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये ते पावसाचं पाणी किंवा गंगाजल जे आहे तर ते आंब्याच्या पाण्याने शिंपडायचं आहे. काही दिवस हा उपाय तुम्ही करत चला, यामुळे नक्कीच तुमच्या दोघांमध्ये जे काही भेदभाव होते, ज्या काही अडचणी होतात तर त्या नक्कीच दूर होतील आणि दोघांमध्ये प्रेमाचं नातं जे आहे तर ते निर्माण होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या जीवनात कोणत्या आणि कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी आंब्याच्या झाडाच्या मुळांना काळे तीळ अर्पण करायचे आहेत. तीळ जे असतात तर ते भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि जो व्यक्ती या एकादशीच्या दिवशी आंब्याच्या झाडाच्या मुळांना तीळ अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. त्या व्यक्तीला सर्व कामात यश मिळू लागते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आषाढी एकादशीला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.